लक्षवेधी आठ चंद्रकांत नवगरे साहेब लक्षवेधी क्रमांक आठ मंत्री महोदय वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय अत्यंत महत्वाच्या लक्षवेधीकडे मी आपलं लक्ष वेधून घेतोय माझ्या वसमत शहरातील नगर परिषद अंतर्गत येणाऱ्या पंचायत समिती समोरील एकशे पन्नास एक जरा एक सेकंद चार एकर सभागृहाची बैठक दहा पंचावन्न वाजेपर्यंत वाढविण्यात येत आहे सुरू कर चार एकर सत्तावीस गुंठे जमीन वसमत नगरपरिषद प्रशासनाने एकोणीसशे चौसष्ट मध्ये हस्तांतरित केली होती त्यानंतर सात बारा नाव नसल्यामुळे तत्कालीन विभागीय आयुक्तांनी नगरपालिकेचे नाव सात बारावरिषदेने एकोणीशे अडुसष्ट मध्ये नगर परिषद ठरावानुसार दिली होती त्या जागेवर नगर परिषदेचे नाव सात बारावर उतार्यावर टाकायची राहून गेल्यामुळे नगर परिषद सोबत करार केलेल्या इस्माने त्या जागेपैकी काही भागावर सिमेंट पोल उभे करून त्यावर कुंपण करून अतिक्रमण केलेलं आहे त्यामुळे पंचायत समिती समोरील जागेसंदर्भात अतिक्रमणधारकावर संबंधित कार, अधिकाऱ्यावर कारवाई करण्यासंदर्भात माझे स्पेसिफिक चार प्रश्न आहेत अध्यक्ष मोदय त्यामध्ये वसमत नगरपालिकेची जागा जर एखाद्या सामाजिक हितासाठी लोकांच्या उपयोगासाठी दिली असेल तर वेगळी गोष्ट आहे पण तिथं सामाजिक न्यायभवन नाही तिथल्या मुलामुलींसाठी मागासवर्गीयांच्या वसतिग्रह नाही आणि हे जागा खाजगी लोकांसाठी वापरण्यात येते मी अध्यक्ष आपल्या मार्फत दोन तीन प्रश्न विचारू इच्छितो सर्वे नंबर एकशे एक जागा सात बारा उतारावर लावण्यासंदर्भात आदेश दिले होते हे खरे आहे काय सद्रील जागेपैकी एक एक एकर जागा जिनिंग फॅक्टरीसाठी वापरली होती नगर परिषदेचे नाव सात बारा उतार्यावर टाकायचे राहून गेल्यामुळे अन्य इस्माने त्या जमिनीपैकी काही भागावर सिमेंट पोल उभे करून त्यावर कुंपण करण्यात आलेले आहे एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हे निदर्शनात आपल्या मार्फत एक प्रश्न विचारू इच्छितो की ही जागा नगरपालिका प्रशासन ताब्यात घेईल का ताब्यात कधीपर्यंत घेईल त्याची मोजणी होऊन या आठ दिवसामध्ये अध्यक्ष महोदय मी आपल्या मार्फत विनंती करतोय की या पंचायत समिती संदर्भातील जागेतील माहिती करून घेऊन नगर नावे सातबारा उतारावर लावण्यात आलेली आहे पण ते नावण्यात आलेली आहे तरी सुद्धा ही जागा या आठ दिवसामध्ये मोजणी करून प्रशासन घेईल का शहरातील हद्दीतील सर्व दिवसेंदिवस होत आहेत त्यावर नगर प्रशासन कारवाई करत नाही काय करत असेल तर त्या कारवाई कळवावी ही विनंती आहे त्यामुळे जनतेचा असंतोषाची भावना पसरून शासनाविषयी असंतोष निर्माण होत आहे मी अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत एक स्पेसिफिक प्रश्न विचारतोय की आपण या दहा दिवसामध्ये कारवाई करून तिथली जागा मोजणी करून ती जागा नगर परिषद प्रशासन आपल्या ताब्यात घेईल का महोदय अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्यांनी वसमत नगर परिषदेमधल्या जागेच्या संदर्भामध्ये जी लक्षवेधी आणून प्रश्न विचारले त्याच्यामधली वस्तुस्थिती खरी आहे कारण ही नगरपालिकाच स्थापन जी झालेली आहे ती एकोणीसशे साठच्या सा अगोदर झालेली आहे आणि एकोणीसशे सदुसष्ट सालामध्ये वसमत नगरपालिकेला ही जागा हस्तांतरण करण्यात आली होती याच्यातल्या दोन एकर जागेमध्ये पाण्याच्या टाक्यादेखील आहेत जलशुद्ध जलशुद्धीकरण केंद्र आहे अग्निशमन केंद्र आहे आणि सन्मान्य सदस्यांनी सांगितलेली जी वस्तुस्थिती आहे ती उरलेल्या जागेमध्ये आहे तिथे आजही अतिक्रमण आहे आठ दिवसाची अजिबात आवश्यकता नाही आज सभागृहातूनच ना निर्देश दिलेले आहेत किंवा निर्देश दिले जातील की कुठच्याही परिस्थितीमध्ये हे अतिक्रमण दूर केलं गेलं पाहिजे जर त्याने ते पंधरा दिवसामध्ये अधिकाऱ्यांनी दूर केलं नाही तर त्या अधिकाऱ्यांवर कारवाई करू आणि ह्या या जागेच्या संदर्भामध्ये कोणाच्या संगणमताने हे सगळं झालेलं आहे ते देखील जिल्हाधिकाऱ्यांना सांगून एक समिती नेमू आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली याचं सगळी चौकशी करून याच्यामध्ये जे कोण गिल्टी असतील त्यांच्यावर कारवाई करू